अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद महानगरच्या वतीने महानगराध्यक्ष उमेश महाजन यांच्या नेतृत्वात मराठा आरक्षण संदर्भात GR रद्द करा निदर्शने व निवेदन. मराठा समाज बांधवांचे मराठा आरक्षणासाठी आंदोलन सुरू असून त्यास आमचा देखील पाठिंबा आहे. मराठा समाजाला आरक्षण जरूर दिले पाहिजे, परंतु ते ओबीसी प्रवर्गातून नको, हीच मागणी या ठिकाणी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेची असल्याचे या ठिकाणी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे महानगराध्यक्ष उमेश महाजन यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली. तर एकंदरीत 27% ओबीसी आरक्षणात एकट्या 17 टक्क्यांमध्ये ओबीसींच्या सुमारे 376 जातींचा समावेश आहे, तर उर्वरित 10 टक्क्यांमध्ये भटके विमुक्त जातीचा समावेश आहे. सध्याच्या आरक्षणामुळे आम्हाला पूर्णपणे न्याय मिळत नाही, वरून मराठा समाज आमच्यात शिरकाव करण्याचे प्रयत्न करीत आहे. या गोष्टीला या ओबीसी मध्ये प्रवर्गात समाविष्ट होण्यासाठी मराठा समाज आंदोलन करीत आहे, मागणी करीत आहे, ती मागणीला आमचा विरोध आहे असे यावेळेस सांगण्यात आले. तर यामुळे ओबीसी समाजांवर अन्याय होणार असून राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आर्थिकदृष्ट्या बलाढ्य असलेल्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र दिल्यास ओबीसी बांधवांना राजकीय न्याय कसा मिळेल? सगळे सोयरे किंवा सरसकट हा आरक्षणाचा निकष नसून सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक दृष्ट्या मागास हा आरक्षणाचा निकष आहे. त्यामुळे नेमलेल्या आयोगाच्या शिफारसीनुसार आरक्षण द्यावे की नाही ते ठरते, परंतु राज्य सरकारने दबावाखाली येऊन जो GR काढला आहे तो असंवैधानिक असून समस्त ओबीसी समाजाच्या भावनांचा आणि हिताचा विचार करून सदर GR रद्द करावा अशी मागणी या ठिकाणी करण्यात आली. मराठा समाजाला आरक्षण जरूर द्या, परंतु ओबीसी प्रवर्गातून न देऊ नये अशी मागणी या ठिकाणी करण्यात आली. तर प्रसंगी या ठिकाणी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे महानगराध्यक्ष उमेश महाजन, ज्येष्ठ सल्लागार प्राध्यापक अण्णा माडी, प्रकाश माडी, एकनाथ अडावतकर, चैत्राम भदाने, श्याम चौधरी, नितीन खैरनार, भिकन बाविस्कर, दिलीप माडी, प्रकाश माडी, आसाराम माडी, सुनील माडी, विशाल महाले, खंडू सूर्यवंशी, देवेंद्र पाटील, ज्ञानेश्वर माडी, बिपिनचंद्र रोकडे, राहुल माडी, कपिल माडी, तुळशीराम माडी, सुरेश बहाडकर, मिलिंद कुंभार आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. हैदराबाद गॅझेट रद्द करा. हैदराबाद गॅझेट रद्द. जय ज्योती, जय क्रांती. एकच चळवळ, एकच चळवळ, छगन भुजबळ. एकच पर्व, एकच पर्व.
भारतरत्न डॉक्टर क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचं, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय शिवाजी.
जय भवानी.
हम सब हम सब
एक है. एक है. एकच पर्व,
ओबीसी सर्व.
एकच पर्व,
ओबीसी सर्व.
आरक्षण
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
एकच पर्व,
ओबीसी सर्व.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
हे आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
भुजबळ साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
भुजबळ साहेब, तुम आगे.
ओबीसींवरचा अन्याय
झालाच पाहिजे.
ओबीसींवरचा अन्याय, ओबीसींवरचा अन्याय.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचं जय भवानी.
आज दिनांक 12 सप्टेंबर 2025 शुक्रवार रोजी आम्ही सन्मान्य कलेक्टर महोदय मॅडमांना महात्मा फुले समता परिषद तसेच सर्व आमच्या समविचारी ओबीसी संघटना, जसं कुंभार समाजाचे बाळकर साहेब आहेत, भोई समाजाचे राहुलजी फुलपगारे आहेत, भावसार समाजाचे रमणजी भावसार, लोकक्रांती सेनेचे देवेंद्र बापू पाटील, आमचं अस्तित्व थिंक टँक अण्णासाहेब माळी आणि समता परिषदेचे सर्व सन्मान्य पदाधिकारी आबा पगारे साहेब असतील, महाले साहेब असतील, भोई समाजाचे प्रदेशाध्यक्ष रोहितजी शिंगाणे सर असतील, आसारामजी माळी, ज्ञानेश्वर माळी, राष्ट्रवादी ओबीसी तर्फे समाजाच्या संघटना महात्मा फुले समता परिषद धुळे महानगर आणि तसेच समविचारी संघटना, ओबीसी संघटना, NT संघटनांतर्फे आज आम्ही सन्मान्य कलेक्टर मॅडमांना निवेदन देण्यासाठी आले आहोत. आमचा मुद्दा एकच आहे की मराठा समाज जो आमचा मोठा बांधव आहे महाराष्ट्रात, त्यांना आरक्षण द्या, परंतु ओबीसी कोट्यातनं नव्हे. आधीच ओबीसी कोट्यांमध्ये आमची बहुगर्दी झालेली आहे, आम्हालाच आमचा न्याय मिळत नाही आहे. आणि अशातच हैदराबाद गॅझेट करून जो 2 सप्टेंबरला सन्मान्य राज्य सरकारने जो GR पारित केला आहे, त्या GRला आपण रिवाईज करावं किंवा तो GRच रद्द करावा, अशी आमची समता परिषदेची मागणी आहे. मराठा समाजाला आणि त्यांच्या आंदोलनाला आणि त्या आरक्षणाला आमचा विरोध कदापि नाही आहे. आरक्षण घ्या जरांगे साहेब, आरक्षण घ्या, आम्ही जाणतो तुमचे प्रयत्न, परंतु आमच्यातनं नव्हे. 27% आरक्षणाला तसूभरही धक्का लागू नये हे राज्य सरकारला आम्ही प्रेमाने निवेदन द्यायला आलो आहे आणि इशाराही द्यायला आलो आहे. जर या काही बदल झाला नाही आरक्षणाच्या GR संदर्भात, तर सन्मान्य भुजबळ साहेब जे आमचे महाराष्ट्र महात्मा फुले समता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष आहेत, त्यांच्या पुढील आदेशानुसार आणि वाटचालीनुसार आम्ही पुढचं नियोजन ठरवू, दिशा ठरवू. तर सर्व सन्मान्य OBC बांधवांना, NT बांधवांना एकच विनंती आहे, आपण सर्व एकच आहोत, एकच पर्व OBC सर्व. आपल्या समाजाच्या OBC आरक्षणाच्या हितासाठी सर्वजण पक्ष, जाती, भेद, गट तट सोडून एकत्र या आणि आपल्या आरक्षणाला वाचवा, अन्यथा येणारा समाज आपल्याला माफ करणार नाही. जय भीम, जय फुले, जय शिवराय, जय OBC.